नमस्कार, Maha Aawaj Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो दौंड तालुक्यामधले स्वामी चिंचोली या ठिकाणी आलेलो आहे. ते त्या ठिकाणी पाण्याची तीव्र तीव्र टंचाई जाणत आहे. त्यासाठी इथे ग्रामस्थ आहे, ग्रामस्थाची आपण बातचीत करूया.
ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो, कारण आमच्या ज्या व्यथा आहेत त्या शासन दरबारी आपण मांडण्या मांडण्यासाठी आम्हाला एक संधी दिलीत. खरं तर गेले तीन महिन्यापासून या गावामध्ये कॅनलचं जे पाणी येतं, जे रोटेशन येतं, ते गेले तीन महिन्यापासून अजून पाणी आलेलं नाही. आणि खरं तर आज यात्रेचा कार्यक्रम आहे, ज्या आपल्या इरिगेशनचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला गेल्या आठ दिवसापासून की पाणी आपल्याला वड्याला येईल, वड्याला येईल, कारण या वड्याच्या जीवावर आमचं ऐंशी एकर ऐंशी टक्के क्षेत्र जवळपास आमचं या वड्याच्या जीवावर आहे. पण आता अशी परिस्थिती आहे की या यात्रेमध्ये जनावरांना प्यायला पाणी नाही. जर आता हे जर पाणी दोन दिवसात आलं नाही तर मात्र आमच्या गावात एक जनावरांना घालण्यासाठी एक चिपट सुद्धा या ठिकाणी आम्हाला मिळणार नाही आणि गावाची मात्र वाईट परिस्थिती या ठिकाणी होणार आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या या शासनाला एकच विनंती करीन, जर आमचं पाणी जर दोन दिवसात या ठिकाणी आलं तर ठीक, नाहीतर मात्र आमचे फरक खरं तर इतकी वाईट परिस्थिती होणार आहे. खरं तर मगाशी आमच्या तालुक्याचे माजी आमदार यांना ज्या वेळेला सांगितलं असता पाण्याचा विषय, मी वासुदेव काळे यांना सुद्धा तीन दिवसापासून विनंती करतोय. आमच्या तालुक्याचे आमदार आदरणीय राहुलदादा कुल हे सुद्धा पाण्यासाठी कायम या, या आमच्या चिंचोलीच्या पाण्यासाठी आग्रही असतात, पण अधिकारी या ठिकाणी इतके मस्तुदल्यासारखे झालेत, खरं तर त्यांचं आमच्याकडे अजिबात लक्ष नाही. आणि ज्या वेळेला आमच्या वरच्या नेत्यांनी कुणीतरी जर सांगितलं तर त्या त्या त्यावेळेला हे या ठिकाणी दक्षता घेतात. खरं तर आता जर पाणी दोन दिवसात आलं नाही तर नाईलाज म्हणून आम्ही तर सत्ताधारी पक्षाचे सर्वजण कार्यकर्ते आहोत, पण नाईलाजानं आम्हाला दोन दिवसात पाणी नाही आलं तर या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करू आणि रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावर ग्रामस्थांवर या ठिकाणी येऊन देऊ नये. आपल्या माध्यमातून मी एवढीच शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि दोन दिवसामध्ये या ठिकाणी पाणी द्यावं आणि जर पाणी दिलं तरच आमच्या या ठिकाणी तीन महिने पुढचे दोन महिने उन्हाळ्याचे कसे तरी जातील, नाहीतर फार मोठे हाल या ठिकाणी आमचे होणार आहेत. एवढीच अपेक्षा मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. आणि आमच्या या ठिकाणी आपण तुम्ही सर्वजण आला, आमच्या गावची जी जी पाण्याची हालत आहे ती पाहिली आणि आम्हाला या ठिकाणी न्याय देण्याचा कुठेतरी आपण प्रयत्न केलात. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं या ठिकाणी आभार मान ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो.
आज परिस्थिती तुमच्या गावची यात्रा आहे, तर गावातील जे यात्रेकरू आलेले आहेत, समजा बाजार खेळणेवाले असतील, पाळण्यावाले असतील, बाजारकरी असतील, त्यांना पाण्याची सोय कशी केली?
मी जर तुम्हाला आता
विकत घेऊन केली पाणी, विकत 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 केंड घेतले, टँकरने सोडलंय, पाणी प्यायसाठी विकत घेतले आणि केंड पुरवते ग्लासाने पाणी दिले लोकांना.
गावातल्या लोकांनी पाणी विकत घेतलं आणि टँकरने सोय केली.
मी आपल्याला या ठिकाणी सांगेल, आपण जर खरंच जर त्या ज्या गावात यात्रेकरू जे बाहेर गावचे दुकानदार जे आलेत त्यांना जर आपण जाऊन विचारलं तर या ठिकाणी आठ आठ दिवस या लोकांनी आंघोळ केली नाही. पाळण्यासारखी मोठी खेळणी घेऊन या ठिकाणी लोक आलेत. त्या लोकांना जर आपण जाऊन आता भेटला तर प्यायचेच पाण्याची पंचायत आहे त्यांची. आठ आठ दिवस त्या लोकांनी खरं आंघोळ केली नाही. इतकी वाईट परिस्थिती या ठिकाणी आमची झालेली आहे. दोन दिवस झाले, दोन दिवसापूर्वी आम्हाला एक वॉटर सप्लायचा जो टँक आहे तो पण अर्धाच या ठिकाणी भरलेला आहे. आणि चार दिवसापासून इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना आम्ही सतत ग्राम ग्रामस्थ फोन करतोय, फोनवर त्यांच्याबरोबर चर्चा करतोय, परंतु ते अधिकारी चार दिवस त्यांचा फोन not reachable आहे, ते फोनवर उपलब्ध होत नाही. आता आपण जर अधिकारी पाणी देणारे जर या ठिकाणी जर आम्हाला अवेलेबल होत नाही, आमचं कारण आम्ही सांगणार कोणाकडे, आमच्या व्यथा आम्ही मांडणार कोणाकडे? हा खरा या ठिकाणी मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे.
बाबा सांगा, पाण्याचा प्रश्न कसा आहे तुमच्या गावात? काय परिस्थिती?
नमस्कार, मी शांतीलाल नरवणे बोलतोय. तर आपण इथं समोर पाहतच आहात की इथे काय परिस्थिती आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पाण्यासाठी इतकं दुर्भिक्ष झालेलं हे गाव मी पहिलंच असं पाहतोय माझंच, कारण मी इथे आल्यापासून मी तीन चार दिवस बघतोय. मी आंघोळीसाठी मी माझ्या तीन चार महिलाच्या विहिरीवरती जातोय, तिथं मी आंघोळ करून या गावात पुन्हा येतोय. इतका गहन प्रश्न मी पाहतोय. हे इतकं दुर्भिक्ष ह्या गावासाठी कोणीच का का नाही करू शकत? इथे येतात, नारळ फोडून जातात, परंतु नारळ फोडला तर त्याचं काहीच कामाचं कुठलाही सुरुवात होत नाही. मग हे अशी जर परिस्थिती असेल तर आम्ही असं कुठपर्यंत चालायचं आणि हा कोणाकडे आम्ही असा न्याय मागायचा? खरोखर ही पाण्याचं दुर्भिक्षाची जी आहे ही परिस्थिती जर बदलायची असेल तर वेळीत दोन दिवसातच हे काहीतरी याच्यावरती पावलं उचलून शासनाने काहीतरी केलंच पाहिजे, ही आमची आग्रहाची विनंती. नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. धन्यवाद.
या ठिकाणी.
या ठिकाणी अ, ग्रामस्थांशी आपण अ, बातचीत केलेली आहे. पाण्याची तीव्र टंचाई जा- जा- त्यांना भासत आहे आणि अ, त्यांनी हे सांगितले की पाण्याचा प्रश्न नाही सुटला तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करू. प्रतिनिधी संजय शिंदे, दौंड, पुणे.